तुमच्यावर जो काय जमीन वाटपाचा जो काय दावा चालू आहे, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल, काय प्रकरण?
प्रकरण म्हणजे असं आहे, माझ्या आजीचं नाव हौसाबाई सावळा आयवळे आणि माझ्या वडिलांचं नाव मधुकर सावळा आयवळे आणि मी त्यांचा मुलगा संतोष मधुकर आयवळे. या नात्यानं एक असं मला त्यांना विचारायचं आहे की बाबा, माझी आजी मयत असताना ह्या 1984ला मयत आहे असताना सुद्धा तुम्ही 2021ला जिवंत करून दाखवून ही खोटा कशासाठी रचले असं आपला?
कोणी रचलंय म्हणजे काय?
आमचीच मेहुणी.
बरं. आता तुमचं काय म्हणणं आहे? शासन प्रशासनाकडे तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला न्याय मिळावा, आमचं आहे ते आम्हाला मिळावं.
नरेश, तुमच्यावर जो काय आता अन्याय होतो त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
हे आमच्या आजीचं त्या एक हक्कामध्ये नाव आहे. तर त्या हक्काचं काय केलं ह्यांना, त्यांचे मेहुणे तानाजी ढोबळे हा 10-15 वर्ष झालं परागंदा आहेत ती आणि हे फसवणूक करून त्यांच्या मुलाच्या नावावर त्यांना प्रॉपर्टी केलेली आहे. आणि त्यात हौसाबाई आयवळे त्यांच्या सकट मयतीचा मयत असून त्यांना ते एक 2020मध्ये त्यांना ते बनावट कागदपत्र करून ह्या गोष्टी सगळ्या केलेल्या आहेत त्या. तर आम्हाला हे आपले तलाठी वगैरे करून ते लोक असतील त्यांच्या कठोर कायदेशीर त्यांना हे व्हावं, सजा व्हावी त्यांना.
वकील साहेब, परागंदा आणि मयत असताना केलेली जमिनी बाबत तहसील कार्यालयाचा अजब कारभार, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, याच्याबद्दल माझं असं म्हणणं आहे की मौजे नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील जमीन गट नंबर 546-4 ही मिळकत वडिलार्जित मिळकत होती आणि ही मिळकत मूळची भीमराव ढोबळे यांची होती. भीमराव ढोबळे हे ह्यांच्या आजींचे वडील आणि ह्यांच्या वडिलांचे आजोबा अशी परिस्थिती आहे. आता भीमराव ढोबळे मयत झाल्यानंतर त्यांचा जो मुलगा होता तानाजी, तानाजी आणि त्यांना दोन मुलगी होत्या, एक लोचनाबाई आणि दुसरी हौसाबाई. हौसाबाई म्हणजे यांची आजी आणि लोचनाबाई म्हणजे ह्यांची आजी. तर लोचनाबाई मयत झाल्यानंतर सातबारा सदरी यांचे वडील बाळू आणि यांची दुसरी जी आत्या होती त्यांची नावं लागलेली होती. आणि असं असताना सातबारा सदरी यांची नावं असताना यांच्या मामाचा जो मुलगा आहे, म्हणजे तानाजीचा मुलगा आहे ऋषिकेश, याने त्याचे वडील तानाजी हे गेल्या 15 वर्षापासून परागंदा आहेत. म्हणजे नक्की कुठं आहेत, काय आहेत, कुणाला कसली माहिती नाही. 15 वर्षापूर्वीपासून मिसिंग असताना आणि यांची आजी हौसाबाई, जिचं सातबारा सदरी नाव आहे, ही सन 1984 साली मयत असताना या दोन्ही लोकांना हजर दाखवून, ह्या दोन्ही लोकांना तहसीलदारांसमोर उभा करून, मयत व्यक्तीला आणि परागंदा व्यक्तीला तहसीलदार समोर उभा करून तहसीलदारांमार्फत त्यांचं 85 कलमाखालचं वाटप करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तत्कालीन महसुली अधिकारी यांची कोणी असतील, तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील, यांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा नाही केलेली. मयत व्यक्तीच्या ऐवजी कोण व्यक्ती उभा राहिले तिथं, किंवा नक्की सहाय्य करणारा माणूस कोण आहे, किंवा खरंच ते लोक सहाय्य ज्यांनी केले ते तेच व्यक्ती आहेत का, असे कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता भले त्यांचं ते आर्थिक हितबंध असतील किंवा त्यांचे वैयक्तिक कोणते संबंध असतील किंवा त्या ऋषिकेशला मदत करण्याच्या उद्देशाने असेल, अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या कायदेशीर जी काही त्यांची कर्तव्य आहे ती कुठलीही न पाळता बेकायदेशीरपणे त्या ऋषिकेशला मदत केलेली आहे आणि सगळीच्या सगळी प्रॉपर्टी यांच्या वडिलांना असेल किंवा यांच्या आजींच्या हिस्स्याची, ह्यांच्या हिस्स्याची प्रॉपर्टी सगळीच्या सगळी त्या ऋषिकेशच्या नावाने वाटपाणी करून एक मोठा फ्रॉड केलेला आहे सर.
सदर प्रकरणाबाबत आता या कुटुंबाला न्याय मिळाला?
सर, आता आम्ही ह्याबाबत माननीय उपविभागीय अधिकारी अकलूज यांच्याकडे रीतसर अपील दाखल केलेलं आहे. त्याचबरोबर आपले पोलीस निरीक्षक नातेपुते आणि उपविभागीय अधिकारी अकलूज, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP Akluj, SP Solapur आणि कलेक्टर सोलापूर यांच्याकडे आम्ही तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर आपले सरकार या पोर्टलवर देखील तक्रारी सादर केलेल्या आहेत. एवढं करून सुद्धा जर आम्हाला न्याय मिळणार नसेल तर आम्हाला नाईलाजानं मेहरबान न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागणार आहे.